नमस्कार मित्रांनो, तीस जूनच्या प्रोमोमध्ये अहिल्या आदित्यला अवॉर्ड देते आणि रागाने तिथून निघते. तिच्या मागे सगळेच पाहतात आणि पटापट गाडीत बसतात. घरी आल्यानंतर अहिल्या खूप रागात असते. आदित्य म्हणतो, आई ऐक ना. पण तो काही बोलणार एवढ्यात अहिल्या त्याच्यावर ओरडते आणि म्हणते, आदित्य मला एवढंच सांग, तू माझ्याशी का खोटं बोललास? आणि मी तुला पहिलेच सांगितलं होतं, ह्या शूटमध्ये पारूसोबत हरीश नसेल तर हे शूट करायचं नाही, आणि हरीश होता ना, मग त्याच्या जागेवर तू का? आदित्य बोलायचा प्रयत्न करतो पण अहिल्या मात्र खूप चिडलेली असते. पारू म्हणते, दिव्याई एकदा त्यांचं. अहिल्या म्हणते, हा माझा आणि आदित्याचा विषय आहे, यामध्ये दुसरं कुणीही बोलू नये. पारू रडायला लागते. आदित्य रडत म्हणतो, तुम्ही कुणीही बोलू नका मध्ये. आणि म्हणतो, आई तू बोल, तुला वाटेल ना ते बोल. अहिल्या म्हणते, मी तुला कधी माफ करेल ना असं मला वाटत नाही. आपलं आई मुलाचं नातं आज संपलं. श्रीकांत बोलायचा प्रयत्न करतो पण त्याची काही हिंमत होत नाही. प्रीतूला मात्र आदित्यबद्दल खूप वाईट वाटतं आणि दिशा स्माईल करून दामिनीकडे बघते, पण दामिनी मात्र वेगळ्याच मूडमध्ये असते, कारण दिशा तिच्याजवळ बोललेली असते. आता आईला तिच्या दोन्ही मुलांना बाजूला करणार आणि किर्लोस्करांची मालकीन मी होणार. कोण? दामिनी दिशाकडे बघायला लागते. दिशा म्हणते, दिशा किर्लोस्कर. आणि मग दाखवणार त्या आईला किर्लोस्करला माझा झटका. दामिनी मनात म्हणते, हे सगळं तर दिशाच्या मनाप्रमाणे घडतंय आणि वहिनीने खरंच आदित्याने प्रीतूला बाजूला केलं, हीच मालकीण होती की काय? नाही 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 नाही, मी असं नाही होऊ देणार. दामिनी तुला काहीतरी करायला पाहिजे. मोहनला मात्र आदित्याबद्दल खूप वाईट वाटत असतं, कारण झालेला प्रकार त्याला सगळाच माहिती असतो. तो आता अहिल्याला सांगायचा खूप प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला काय वाटतं, ही दामिनीच आता काहीतरी करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.